लखनौ येथे एका बँकेत काम करणाऱ्या महिला अधिकाऱ्याचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला आहे. महिला दुपारचा डबा खाण्यासाठी ऑफिसमध्ये बसलेली असताना अचानक ती खुर्चीवरून खाली कोसळली. त्यानंतरही ती बेशुद्ध होती. महिला कर्मचाऱ्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. पोलिसांनी महिलेचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी लखनौ येथील गोमतीनगर येथील ब्रँचमध्ये काम करणारी महिला अधिकारी लंच करण्यासाठी ऑफिसातील खुर्चीवर बसलीच होती की अचानक खुर्चीवरून खाली कोसळली. महिलेचे नाव सदफ फातिमा असं असून तिचं वय 45 वर्ष सांगण्यात आलं आहे. लखनौ येथील वझीरगंज परिसरातील ती रहिवासी आहे. महिला अचानक बेशुद्ध पडल्यामुळं तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिचा मृत्यू झाल्याचे सांगितले. पोलिसांनी हा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मात्र महिला अधिकाऱ्याचा मृत्यू हृदयविकाराच्या धक्क्याने झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र पोस्टमार्टम रिपोर्टनंतर मृत्यूचे खरे कारण समोर येणार आहे.